जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, समर्थ भारताच्या पाठी मोदी शक्ती.
आपल्या अभंगांमधून वैश्विक विचार देणारे संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज लिहितात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. समाजातील शेवटच्या व्यक्तीचा विकास हाच खरा देशविकास, या तत्वानुसार आज आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी देशविकासाचे कार्य करत आहेत. यामुळेच 2014 पासून देशातील 25 कोटी लोक हे गरिबी रेषेतून बाहेर आले आहेत. देशातील गोरगरिबांची सेवा, मग ते अन्नधान्य योजनेतून धान्य देणे असो वा संकट काळात थेट डीबीटीने निधी देणे असो, एक भक्कम आधार म्हणून या देशातील जनता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याकडे पाहते आहे.
संत वचनाचा स्वीकार, माननीय मोदीजींच्या नेतृत्वातील नव्या भारताचा हाच निर्धार. नव्या संत वचनासह उद्या पुन्हा भेटूया.